City नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये कांद्याचे व्यापारी शोएब अनवर सय्यद व समीर अनवर सय्यद हे दोघ भाऊ आपल्या कारने माळीवाडा येथून मार्केट यार्ड कडे जात असताना केडगाव बायपासला त्यांना मागून स्विफ्ट कार मधून आलेल्या इस्मानने त्यांच्या समोर कार अडवी लावली त्यानंतर कार थांबल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवरती आले अशा सहा इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं पन्नास लाख रुपये रोख अशी रक्कम लुटून नेल्याची घटना घडली होती घटना संदर्भात असल्याने व गंभीर स्वरूपाची असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती आणि भेट देऊन घटनास्थळाचं निरीक्षण करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले होते त्याप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव व स्टाफने गुन्ह्याची फिर्यादीला विचारपूस करून आणि पद्धत समजून घेऊन सी सी टी व्ही फुटेज तसेच इतर तांत्रिक मदत घेऊन घटनास्थळा थाड़ा, घटनास्थळावरून जे तांत्रिक पुरावे मिळाले त्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात यश प्राप्त केलेलं होतं या गुन्ह्यामध्ये एकूण दहा जणांचा सहभाग आढळून आलेला आहे त्यापैकी रौरी येथील सुनील छबोमाळी अक्षय बाचकर मयूर गायकवाड मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे त्यांच्याकडनं साधारण वीस लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे सदरचा गुन्हा जर बघितला तर यातील मार्केट यार्डमध्ये जे व्या, हमाल काम करतात त्यातील तीन हमालांचा याच्यामध्ये सहभाग आढळून आलेला आहे व्यापाऱ्यांनी आपल्याकडे काम करणारे जे इसम आहे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं तसेच आपण कॅश मोठ्या प्रमाणात जेव्हा घेऊन जातो त्यावेळेस सजगता बाळगणं हे आवश्यक आहे व तसं काही संशयास्पद वाटलं तर पोलिसांना डायल एकशे बारा यावरती माहिती कळवणे आवश्यक कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वैन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सीजरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा